काही प्रभावी उपाय. दीप प्रज्वलित करून देवाला नैवेद्य ठेवल्यास काही कमी पडत नाही. नंबर 2, भोजन करण्यापूर्वी ताटाखाली पाण्याने त्रिकोण काढल्यास कोणाची दृष्ट लागत नाही. नंबर 3, स्वच्छता आणि लक्ष्मी यांचा विशेष संबंध आहे. जर ब्राह्म मुहूर्ताच्या वेळी पहाटे केर काढला असता लक्ष्मी कृपेने घरात सुखसमृद्धी येते. नंबर 4, मोठ्या जेवणावळीच्या वेळी मिष्टान्न असलेल्या भांड्यात एका बाजूला कोळसा ठेवावा व त्यावर कापड झाकावे. असे केल्याने मिष्टान्न कमी पडत नाही. नंबर 5, घरात वादविवाद होत असतील तर सोमवारी किंवा शनिवारी दळण दळावे व दळताना त्यात थोडे फुटाणे टाकावेत. असे केल्याने घरात शांतता नांदते. नंबर 6, बसल्या बसल्या पायात किंवा शरीरातील एखाद्या भागात मुंग्या आल्या असता त्या भागावर बोटाने 27 आकडा लिहावा, म्हणजे तो भाग पूर्ववत होतो. नंबर 7, झोपतेवेळी उत्तर किंवा पश्चिम दिशेला डोके करून झोपल्याने आयुष्य कमी होते, म्हणून दक्षिणेला डोके आणि उत्तरेला पाय करून झोपावे. नंबर 8, जर एखाद्याला मरणप्राय वेदना होत असतील तर जवसाचे पीठ, काळे तीळ व मोहरीचे तेल मिसळून एक जाडसर भाकरी थापून घ्यावी. त्यावर तेलात गूळ मिसळून चोपडावा. अशी भाकरी त्या आजारी माणसावरून 7 वेळा उतरवून शनिवारी किंवा मंगळवारी रेड्याला खाऊ घालावी, म्हणजे वेदना कमी होते. जर एखादा रोग लवकर बरा होत नसेल तर सदेही वनस्पतीची मुळे जवळ बाळगल्याने रोग लवकर बरा होतो. दृष्ट लागल्याने निरोगी बालकसुद्धा अचानक आजारी पडते, सारखे रडू लागते. मोठ्या व्यक्तींची पचनशक्ती बिघडते, भूक मंदावते, गाई म्हशीचे दूध कमी होते. दृष्ट लागल्याने सुंदर वस्तू किंवा मूर्ती भंग पावते. अशावेळी दृष्ट काढण्याचे सोपे तोडगे माहिती पाहिजेत. नंबर 1, मीठ, मोहरी, केस, लसूण, कांद्याची वाळलेली सालटे, वाळलेली मिरची या वस्तू दृष्ट लागलेल्या व्यक्तीवरून 7 वेळा उतरून विस्तवावर फेकून द्याव्यात. जर वरील वस्तू जळाल्यानंतर वास आला तर ठीक, पण वास आला नाही तर नक्कीच दृष्ट लागली आहे असे समजावे.
नंबर 2, मंदिरात जाऊन मारुतीच्या खांद्यावरचा शेंदूर आणून शनिवार मंगळवारच्या दिवशी दृष्ट लागलेल्या व्यक्तीच्या मस्तकावर लावावा. नंबर 3, केरसुनी हातात घेऊन ज्या व्यक्तीची दृष्ट लागण्याची शक्यता आहे अशा व्यक्तीचे नाव उच्चारून दृष्ट लागलेल्या व्यक्तीवरून केरसुनी उतरवून त्या केरसुनीच्या 3-4 काड्या घेऊन त्यावर थुंकून दूर टाकाव्यात. नंबर 4, दृष्ट लागलेल्या व्यक्तीवरून तुरटी उतरावी, ती डाव्या हाताने कुटून तो भुगा एखाद्या विहिरीत अथवा दूरवर टाकावा. नंबर 5, देवळातील मारुतीच्या मस्तकावर लावलेला सिंदूर, एक लाल मिरची, एक लोखंडाचा खिळा व थोडे उडदाचे दाणे पांढऱ्या नव्या वस्त्रात बांधावेत. त्याभोवती काळा दोरा गुंडाळून गळ्यात किंवा पाळण्याच्या वर बांधल्यास बालकाला बाहेरची बाधा किंवा कुणाची दृष्ट लागणार नाही. नंबर 6, जर एखाद्या दुकानाला दृष्ट लागली असेल तर रविवारी किंवा मंगळवारी किंवा दर अमावस्याला एका काळ्या दोऱ्यात बिबा, लिंबू, 7 हिरव्या मिरच्या ओवून दुकानाच्या प्रवेशद्वारावर बांधाव्यात. याने दृष्ट उतरते. जर मिरची काळी पडली व लिंबाचा रस वाळला तर दृष्ट लागल्याचा प्रभाव संपला आहे असे समजावे. नंबर 7, दृष्ट लागलेल्या व्यक्तीस दाराच्या उंबऱ्या मध्यभागी बसून त्यावर सेंधेमीठ आणि माती 7 वेळा उतरून टाकावी. नंबर 8, दृष्ट लागलेल्या व्यक्तीवरून रविवारी किंवा शनिवारी दूध 3दा उतरवून मातीच्या भांड्यात ठेवावे. हे दूध कुत्र्याला पाजावे. जर कुत्र्याने दूध पिऊन टाकले तर दृष्ट उतरते. गव्हाच्या पिठाचा दिवा बनवून त्यात काळ्या दोऱ्याची वात करून प्रज्वलित करावी. त्या ज्योतीत 2 लाल मिरच्या ठेवून दृष्ट लागलेल्या व्यक्तीवरून तो दिवा उतरवून टाकावा. नंबर 9, लहान मुलाला ज्या स्त्रीची दृष्ट लागली असेल तिने त्या मुलाच्या डोक्यावर हात फिरवून थुंकल्यास दृष्ट उतरते. नंबर 10, लहान मुलास दृष्ट लागली असल्यास हातात राख घेऊन मारुतीचा किंवा अन्य एखादा मंत्र 7 वेळा म्हणून ती राख मुलाच्या हातावर बांधावी व तो मंत्र कागदाच्या तुकड्यावर लिहून तो कागद मुलाच्या गळ्यात एखाद्या कपड्याच्या पट्टीत बांधावा. मुलाची दृष्ट उतरून पुन्हा त्याला दृष्ट लागणार नाही. रोगमुक्तीसाठी काही उपाय. नंबर 1, रोगमुक्तीसाठी आपल्या भोजनातील चौथा भाग गाईला व चौथा भाग कुत्र्याला खाऊ घालावा.
नंबर 2, घरात जर कोणी आजारी असेल त्यास मधात चंदन उगाळून ते चाटण रोग्यास द्यावे. नंबर 3, मंदिरात गुप्तदान करावे. नंबर 4, जर पुत्र रोगी असेल तर कन्येस शिरा खाऊ घालावा. नंबर 5, घरातील आजारपण दूर व्हावे म्हणून रविवारी 1.25 किलो बुंदीचे लाडू प्रसाद म्हणून वाटावेत. त्यानंतर सर्व सिद्धीसाठी गायत्री मंत्र. गायत्री मंत्र. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. सूर्योदयापूर्वी उठून पवित्र होऊन डाळिंबाच्या पानावर काथांच्या शाईने चंदनाच्या लेखणीने स्वतःचे नाव लिहावे. सलग 21 दिवस रोज 1000 गायत्री मंत्राचा जप करावा. 21व्या दिवशी जप झाल्यानंतर नाव लिहिलेल्या पानावर गंगाजल शिंपडून ते पान सोन्याच्या तायतात गळ्यात धारण केल्याने सर्व कार्य यशस्वी होते. अशा प्रकारची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.